हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
धर्मांधतेच्या हाताने पूजा होते हत्यारी, धर्माच्या झाडाच्या फांद्या झालेत भालेबरच्या तलवारी, आणि करतायत सरळवार माणुसकीच्या काळजावर, घाव घातले त्यांनी शांतीच्या मुळावर. होतात बॉम्ब स्फोट हल्ले हत्या हैवानांच्या हातून, मरतात चिमुकली बालक निष्पाप करती माणसं घराघरातून. राजकीय नदी भरली घाणेरड्या विचारांनी, तिच्याच काठावरती उभी राहिली आहेत झाडे तिन्ही. स्वार्थासाठी कुणाच्याही येईल जसं मनी, ज्याला त्याला वाटलं तसं घातलं जातं पाणी.
हम्म.
कवटाळली नीती इथं विश्वासघाताची, कशी करायची अपेक्षा शांतीच्या फळाची.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
नमस्कार. मला काय बोलता येत नाही यांच्यासारखं.
<laughs> Joke joke. <laughs>
<laughs> तर आजच्या मराठी दिनानिमित्त तुम्हा सर्वांना शुभेच्छा. मी खरोखर कविता ऐकत राहिलो, खरोखर अतिशय उत्कृष्ट कवी आहेत आपल्याकडं, ज्याच्याकडं खरंच माणसाचं हृदय आहे, प्लॅस्टिकचं नाही. म्हणजे भावना कसं लिहिता काय माहिती, कुठून येतं, कसं सुचतं त्यांना एक तासामध्ये. खरं खूप मोठी ताकद आणि शक्ती. आम्ही पण कविता केल्या यापूर्वी. मी तुमच्या बाबतीत आता एक म्हणेन की तुम्ही ज्या म्हटल्या त्या कविता नव्हत्या,
हम्म.
तुम्ही गायलं ते गाणं पण नव्हतं, तुम्ही वदला तो शब्दही नव्हता. मग काय होता असा प्रश्न तुम्हा पडला. तो फक्त एक होता, सरस्वतीच्या मंदिरातील प्रसाद होता.
ओ क्या बात, क्या बात.
असं मला वाटतं, असं मला वाटतं. मराठी काय बोलते, मराठी काय टिपते, कोंबडीसारखं टिपते, बाळासारखे असते, कोकिळ सदे गाते.
हम्म.
मराठी काय? एक झोपडी पाहिली तर सहज आपल्याला वाटतं, दूर दूर झाडीचा आधार झोपडी, काडी कोडातून उभी आदिवासी वाडी.
हम्म.
कोणी म्हणती त्यांना रान पाखर, कष्टाचीच खातात चटणी भाकर. पाया भेगा हाती चिरा देहा रक्ताळल्या, लाचारीनं नाही कधी माना झुकल्या.
हम्म.
मुठीत चटके घेऊन फिरती तीक्ष्ण काट्यात, आणि स्वाभिमानी जीवन जगती रानावनात रानावनात.
क्या बात, क्या बात, क्या बात.
आम्ही सुरुवातीला जी कविता करताना, आता प्रेमाच्या कविता किती चांगल्या म्हटल्या मॅडमांनी, वडिलांवर म्हटली, वडिलांना सूर्य म्हटलं त्यांनी, म्हणजे खरं अतिशय ताकद. प्रेमाच्या कविता आम्ही पण लिहित होतो. असं म्हणजे माणूस कसा विकसित होत जातो.
तू तिथं तशी मी इथं असा, मधून टांगा गेला खडबड खडबड. ह्या इथून सुरुवात होती आपली कवितेला, इथून सुरुवात होती. ये तू आलीस तर ये, रस्त्यावरची घाण तुडवीत ये, मुंबऱ्याच्या बोगद्यातून का हो ना तू ये. येताना कल्याणच्या बाजारातून एका हातात डांगर आणि एका हातात दुधी भोपळा का घेऊन का, पण तू ये, मावळत्या गजऱ्यात ये. आणि जर तू आलीस आणि मी तिथं नसेल तर 17 रंगाच्या चिंध्यांचा पुतळा माझा तू बनव आणि देत त्याला आलिंगन आणि एकदा तरी म्हण I love. या अशा कविता होत्या. याच्यातून हे सगळं आणि हे मराठी आहे, मराठी आहे, मराठी काय पूर्ण देशाचं स्कॅनिंग आपण केलं ना तर मराठी देश कसा आहे, देशामध्ये काय चाललंय आपण सहज बोलते. मराठी काय बोलते, मराठी हेच बोलते. आता सरांनी शिवाजी महाराजांचं एवढं मस्त किती चांगलं, हा शिवाजी महाराजांचा इतिहास काही लुंग्या पुंग्याने लिहिला नाही, बरोबर की नाही? विजांच्या कडकडाटांनी लिहिला आहे, तलवारीच्या गडगडाटांनी, आपला विजेच्या गडगडाटांनी, तलवारीच्या धारेने लिहिलाय. त्याच्यानंतर सह्याद्रीच्या ढाळीने लिहिलाय, सह्याद्रीच्या ढाळीने. इतिहास लिहायला ती ताकद लागते, बरोबर. आता देशाबद्दल ती मराठी काय लिहिते, मराठी काय बोलते, हा देश माझ्यामध्ये हे चाललंय, ते चाललंय, अमकं चाललंय, बलात्कार चाललंय, कोणी सुरक्षित नाही, अमकं नाही, भ्रष्टाचार आहे, लूट आहे, सगळं चाललेलं आहे. स्कॅनिंग केलं तर काय, एक आपली मराठी काय म्हणते, एकदा तरी बघ विधात्या तुझ्या लेकरांनी काय केलंय भूतळावरी. रोवली झाडं त्यांनी जाती धर्मा पंथाची, खोलवर गेलीत मुळं जातीच्या झाडाची.
वा.
शोषून वर आणलंय लावारस त्यानं आणि पाझरतोय स्वार्थाच्या पाना पानातून. काळजाच्या माणसांची पेटली इथं मन, पंथाच्या झाडाला पालवी रोज फुटते नवनवीन. तेही इतकं वाकलंय त्याची पानफुटी झाली आणि धर्माची झाडं इथे रक्ताने शिंपली. आणि पोसली जाता सर्व धर्म समभावाच्या नावाखाली, धर्म निरपेक्षतेची चादर इथं सहजतेने फाडली.
हो हो.
धर्मांधतेच्या हाताने पूजा होते हत्यारी. आत्मिक मुख्यमंत्री पूजा करतो ना बाहेर पोलीस. धर्मांधतेच्या हाताने पूजा होते हत्यारी, धर्माच्या झाडाच्या फांद्या झालेत भालेभरच्या तलवारी. आणि करतायत सरळवार माणुसकीच्या काळजावर, घाव घातले त्यांनी शांतीच्या मुळावर.
होतात बॉम्बस्फोट हल्ले हत्या हैवानांच्या हातून, मरतात चिमुकली बालकं निष्पाप करती माणसं घराघरातून. राजकीय नदी भरली घाणेरड्या विचारांनी, तिच्याच काठावरती उभी राहिली आहेत साडेतीननी. स्वार्थासाठी कुणाच्याही येईल जसं मनी, ज्याला त्याला वाटलं तसं घातलं जातं पाणी.
हम्म.
कवटाळली नीती इथं विश्वासघाताची, कशी करायची अपेक्षा शांतीच्या फळाची. घे अवतार तू या भूतळावरी, पुन्हा एकदा रोवून ठेव शांतीचं झाड भूतळावरी. फोपा उदेत त्याच्या फांद्या साऱ्या विश्वभर, शांतीला इथं जपू दे तळहातावर.
हम्म.
आणि तुला वंदन करण्यासाठी जुळू देत हात साऱ्या विश्वाचं, एकाच वेळी माझ्या सकट इथं, माझ्या सकट इथं.
वा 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 वा.
ही मराठी मागते, मराठी फरक नाही. अशा बऱ्याचशा काही कवी लिहितात. खूप काही मला आवडल्या तुमच्या कविता आणि मी रडलो सुद्धा, आनंदून गेलो. प्रेयसीची पण आठवण झाली, प्रेयसी असेल नसेल पण होते अशी, सगळं काही असं. हा, हे तुमच्याजवळ जी बोलतात तसं बायकोजवळ बोलू शकत नाही, कारण काही गोष्टी कशा असतात, हे मराठी बोलतो, हा मराठी बरोबर, मी गाव झाडलं नाही, बरोबर की नाही? पहिले माणूस झालो पाहिजे आपण. माणूस असेल तरच आपल्याला समाजातली दुःख वेदना सल भावना सगळे आपल्याला परत पोहोचतात, खरं ना? ही ताकद मराठीमध्ये, मराठी शिकवते, ते हा जन्माला आल्यापासून आपल्या सोबत आहे. पण सांगायचं आहे, एक कविता अशी, मी गाव झाडलं नाही, मी ती म्हणून दाखवणार आहे. दोन कविता म्हणणार आहे आणि मी करणार आहे. मी गाव झाडलं नाही, मी अंगण झाडलं नाही, मी घर झाडलं नाही, मी मनात सुद्धा माझ्या कधी झाडूच मारला नाही.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.